नमस्कार मंडळी, गौरी गणपती संपले 17 तारखेला आणि 18 तारखेपासून सुरुवात झाली ती गुलाबाई आणि गुलोजीला. शक्यतो ही जी परंपरा आहे ती खानदेशात जपली जाते गुलाबाई आणि गुलोजीची. अगदी गणपतीसारखेच त्याची मूर्ती बाजारात मिळते, गुलाबाई गुलोजीची जोडीनं असते. आणि ती मग शक्यतो हा जो खेळ आहे किंवा हे जे पूजन आहे ते कुमारिका मुलींसाठी केलं जातं किंवा करतात खानदेशात. प्रत्येक ज्या ज्या घरामध्ये मुली आहेत त्या त्या घरामध्ये हे सादरीकरण केलं जातं. बाजारातनं गुलाबाई गुलोजीची मूर्ती आणतात. 18 तारखेपासून त्याची सुरुवात झाली आणि कोजागिरी पौर्णिमेला त्याचं विसर्जन होतं. रोज संध्याकाळी सगळ्या मुली एकेकीच्या घरी जाऊन गाणे म्हणतील, नाचतील, आरती म्हणतील आणि नंतर प्रसाद वाटला जातो. खाऊ म्हणतात त्याला गुलाबाईचा, आणि तो जिंकायचा असतो एकेकाने की तू काय आणलं तोपर्यंत तो झाकलेला असतो. तर ही परंपरा शक्यतो खानदेशात जास्त जपली जाते. आणि त्या संदर्भात मला मिळालेले काही गाणे होते. लोकांनी मला सांगितलं पण की हे गाणे तुम्ही आवर्जून टाका आणि मला जसे जसे मिळाले त्या पद्धतीनं मी सादरीकरण करतो आहे. शब्द मागे पुढे होतील, ते कोणी लिहिले मला माहिती नाही. एखाद्या वेळेस ते बहिणाबाईंचे पण काव्य असू शकतात किंवा कोणा दुसऱ्याचे असतील, पण मला माहीत नाही. जे मिळाले मी तुमच्या समोर सादर करण्याचा प्रयत्न करतो आहे. पहिली ग गुलाबाई देव देव साजे, साजेला मंडोबा खेळ खेळ खंडोबा, खंडोबाच्या दारी बाई अवसनीचं पाणी, अवसनीच्या पाण्याला येई नराळा, हनुमंत बाळा लाल लाल शोभे, टीका भाळी शोभे अवस्तर पूजे, अवस्तरीचं एकच पान गुलाबाई पाहून नमस्कार. आज आमच्या गुलाबाईचा तिसरा दिवस, तिसरा दिवस, तिसऱ्या दिवशी बाळाला टोपी मोत्यानं गुंफली, जो जो रे बाळा जो जो रे, बाळ लेकरू राजाचं राजाचं, सरस्वती गणपतीची गणपतीची, सीतामाई रामाची रामाची, राधिका कृष्णाची कृष्णाची, आणि आमची गुलाबाई गुलोजीची. गुलाबाई गुलाबाई खाऊच काय खाऊच काय, जिंकला नाही तर देऊच काय. धन्यवाद.